Navi Mumbai तील कोपरखैरणे येथे ShivSena च्या माध्यमातून नागरी कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. ShivSena च्या नगरसेविका निर्मला आनंदराव कचरे व महिला जिल्हाध्यक्ष शीतल कचरे यांच्या अथक प्रयत्नाने सेक्टर 14मध्ये नवीन मलनिसरण वाहिनी टाकणे तसेच महालक्ष्मी मंदिराच्या बाजूने नाल्याची उर्वरित सोलिंग पिचिंग करणे या नागरी कामांचे भूमिपूजन ShivSena जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या हस्ते पार पडला. सिडकोकडून विकसित झालेल्या या परिसरात सुमारे 15,000 नागरिक वास्तव्यास आहेत. परंतु मागील अनेक वर्षांपासून जुन्या मलनिसरण वाहिन्यांमुळे वारंवार ब्लॉकेज, पाईप फुटणे, दुर्गंधी आणि दूषित पाण्याच्या समस्यांनी नागरिक त्रस्त होते. ही समस्या ओळखून सातत्याने पाठपुरावा केला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्या सहकार्याने महापालिकेच्या वतीने नव्या मलनिसरण यंत्रणेची कामे मंजूर करून घेतली. आता या प्रभागात नवीन मजबूत व कार्यक्षम मल निसारण वाहिन्या बसवण्यात येणार असून नागरिकांना या त्रासातून कायमचा दिलासा मिळणार आहे. यामुळे सर्व स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केलेला आहे. या कार्यक्रमाला शहर प्रमुख मनोज हरदनकर, माजी विरोधी पक्षनेते विजयानंद माने, ShivSena Navi Mumbai महिला जिल्हा अध्यक्ष शीतल कचरे, विभाग प्रमुख सूर्यकांत कचरे तसेच ShivSena चे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहूयात त्यांनी यावेळी काय प्रतिक्रिया दिली आहे.
प्रभाग क्रमांक 52 या प्रभागाच्या आमच्या नगरसेविका आहेत निर्मलाताई कचरे. या अतिशय सभागृहामध्ये वारंवार त्यांनी इथल्या प्रभागांच्या अनुषंगातून वारंवार मागणी करून मोठमोठी कामे केलेली आहेत. परंतु ही कामे करताना बाहेरची बाजू सांभाळताना आमचे आनंदराव असतील, पिंटू शेठ असतील, आमच्या शीतलताई असतील, या दाम्पत्यांनी प्रभागामध्ये अगदी जनसंपर्क, दांडगा जनसंपर्क त्या ठिकाणी साधला गेलेला आहे. त्यातून वेगवेगळी विकासाची कामे करताना सभागृहामधील जी काही ठरावाची प्रक्रिया आहे ती निर्मलाताईंनी करताना बाहेरची बाजू संपूर्णपणे ह्या तिघांनी त्या ठिकाणी अतिशय चाणाक्षपणे पद्धतीने सांभाळलेले आहे. त्यामुळे या प्रभागातील जनतेचा कायम त्यांना सातत्याने आशीर्वाद मिळतो.
आज प्रभागामध्ये आपण पाहिलं असेल, हा अतिशय स्वच्छ सुंदर असा प्रभाग आहे आणि त्यामध्ये वेगवेगळी विकासाची कामे ह्या 7 वर्ष 8 वर्षामध्ये त्यांनी फार मोठमोठी कामे केलेली आहेत. त्यातूनच आजचा हा भाग, आज मलनिसरण वाहिन्याचं जे काम आहे हे जवळपास सिडकोने टाकलेल्या वाहिन्या आहेत आणि त्याच्यामुळे जवळपास 20 वर्षानंतर आज या बदलवायचं काम, जेव्हा हे सेक्टर वाढू लागली, येथील लोक जनसंख्या वाढू लागली, त्या अनुषंगातून आणि कुठली समस्या पुढे भविष्यामध्ये येऊ नये म्हणून आज हे बदलवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर बाजूचा जो नाला आहे ह्या नाल्यामध्ये सुद्धा तो नाला व्यवस्थित सुरळीतपणे प्रवाहावर राहावा आणि त्यातून कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी घाण साचू नये, नागरिकांना त्रास होऊ नये म्हणूनच त्या ठिकाणी त्या नाल्याला कॉन्क्रिटिंग करण्याचा, पिचिंग करण्याचा त्या ठिकाणी प्रस्ताव या लोकांनी मंजूर करून त्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामुळे कचरे दाम्पत्य हे सातत्याने लोकांच्या मदतीला धावणारं, लोकांची समस्या जाणून घेणारं आणि त्याचबरोबर लोकांना काय नेमकं हवं आहे अशा प्रकारचं काम या ठिकाणी यांच्याकडून होतं आहे. निश्चितच हे काम करताना त्यांना माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आहे. या लोकसभेचे खासदार माननीय नरेश म्हस्के साहेब त्यांचं पाठबळ आहे, मार्गदर्शन आहे, सहकार्य होत आहे आणि त्यातून अधिकाऱ्यांसोबत आपला त्या ठिकाणी जो काय प्रस्ताव असेल तो कसा मंजूर करून घ्यायचा, त्याचबरोबर नागरिकांपर्यंत जे काही पोचवायचे असेल विचार, तो ते विचार पोचवण्याचं काम त्या ठिकाणी या ठिकाणी सातत्याने करत आहेत. आणि म्हणून अशा दाम्पत्यांकडून या प्रभागाचा विकास होताना मला सुद्धा आनंद होतोय आणि निश्चितच भविष्यामध्ये या प्रभागातील नागरिक त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि पुनश्च महानगरपालिकेमध्ये त्यांचं पदार्पण होईल याबद्दल खात्री मला आहे. आणि त्याच अनुषंगातून त्यांच्या सोबतीला जवळच्या प्रभागातले आमचे चंद्रकांतजी शेवाळे साहेब हे सुद्धा आता जोडीला आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच हे दोन्ही दाम्पत्य ह्या दोन्ही प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे काम करून आदरणीय ShivSena प्रमुखांचा भगवा झेंडा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला भगवा झेंडा महानगरपालिकेमध्ये निश्चितच फडकवतील याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आज आपण इथे पाहतोय की सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ShivSena नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच आपले सर्वांचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या सहकार्याने आणि स्थानिक नगरसेविका निर्मलाताई कचरे यांच्या पाठपुराव्यानुसार आज जी सिडकोकालीन सेवरेज लाईन होती ती बदलून नवीन सेवरेज लाईनचं भूमिपूजन तसेच नाल्याचे उर्वरित नाल्याचे सोलर पिचिंगच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. लवकरात लवकर लोकांकरता जेवढी उत्तमोत्तम सुविधा देण्यात येईल त्याकरता आम्ही कटिबद्ध राहू. आपण पाहतोय की जी सेवरेजची पाईपलाईन होती ती सिडकोकालीन होती, परंतु त्यानंतर जी सेक्टर 14मध्ये झालेली डेव्हलपमेंट आहे त्यामुळे वारंवार होणारं ब्लॉकेज असतील किंवा पावसाळ्यात येणाऱ्या समस्या, त्याकरता हे अतिशय जरुरीचं होतं. नागरिकांच्या मागणीनुसार ते काम लवकरच पूर्ण करण्यात येईल.
या कामाचा कालावधी 6 महिने आहे आणि 6 महिन्यामध्ये हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे. या प्रभागाची लोकसंख्या जवळ 12 ते 15 हजार लोकसंख्या आहे आणि हे जवळजवळ 2001, 2002 साली हा सेक्टर डेव्हलप झालेला आहे आणि या सर्व मलवाहिन्या सिडकोकालीन आहेत आणि आता वाढती संख्या, लोकसंख्या लक्षात घेऊन आपण हे मलवाहिनी टाकण्याचं काम करत आहोत. यासाठी आपले लाडके उपमुख्यमंत्री व ShivSena उपनेते यांच्या आशीर्वादाने हे आपण आशीर्वाद आणि खासदार नरेशजी म्हस्के यांच्या पाठपुराव्याने हे आपण काम करत आहोत.
Awaaz today Rahul Kadam, Navi Mumbai.